नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या ज्योतिष मार्गदर्शन चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीच्या व्यक्तींसाठी नोव्हेंबर महिना कसा जाणार आहे. सिंह राशीचे स्वामी ग्रह सूर्य असल्यामुळे या राशीचे लोक आत्मविश्वास, नेतृत्वगुण, धैर्य आणि आकर्षक व्यक्तिमत्वासाठी ओळखले जातात. तर हा महिना कसा असेल? करिअर, व्यवसाय, नातेसंबंध, आर्थिक स्थिती, आरोग्य आणि उपाय हे आपण सविस्तर पाहणार आहोत. सामान्य भविष्य. या महिन्यात तुमची ऊर्जा वाढलेली असेल. काही नवी संधी तुमच्याकडे येतील. पूर्वी केलेल्या मेहनतीचा लाभ मिळायला सुरुवात होईल. लोकांवर तुमचा प्रभाव वाढेल. मात्र अहंकारावर नियंत्रण ठेवा, तरच कामे अधिक सुरळीत होतील. करिअर आणि नोकरी. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना प्रगतीचा आहे. वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. नवे प्रोजेक्ट किंवा जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत बदलाचा विचार करत असाल तर योग्य वेळ आहे, पण घाई नको. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना चांगले परिणाम दिसतील, फक्त नियमित अभ्यास आवश्यक. व्यवसाय. व्यावसायिकांसाठी हा महिना मध्यम ते चांगला. नवीन डील्स, नवीन कस्टमर आणि आर्थिक व्यवहार वाढतील. कुटुंबातील किंवा भागीदारीत काम करत असल्यास संवाद स्पष्ट ठेवा. जुने थकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता. प्रेम आणि नातेसंबंध. प्रेमसंबंधातील लोकांसाठी हा महिना रोमॅन्टिक आणि आनंददायी. एकमेकांना वेळ द्या आणि अनावश्यक वाद टाळा. विवाहितांसाठी घरातील वातावरण सुखद राहील. कुटुंबात एखादा छोटा कार्यक्रम किंवा उत्साहाचे क्षण मिळतील. आर्थिक स्थिती. आर्थिकदृष्ट्या महिना स्थिर. कमाई नियमित राहील. नवीन उत्पन्नाचे मार्ग निर्माण होतील. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास बचत वाढेल. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत हा महिना चांगला. फक्त तणाव टाळा आणि झोपेची काळजी घ्या. छातीत उष्णता, ॲसिडिटी किंवा रक्तदाब वाढण्याची शक्यता. योग्य आहार पाळा. उपाय उपाययोजना. रविवारच्या दिवशी सूर्यदेवाला पाण्याचा अर्घ्य द्या. ओम नमः शिवाय किंवा आदित्य हृदय स्तोत्र पठण करा. घरात पिवळी फुले किंवा पिवळा कापड ठेवा. गरीब विद्यार्थ्यांना पुस्तके किंवा पेन दान करावे. लकी कलर आणि लकी दिवस. लकी कलर सोनेरी, केशरी, पिवळा. लकी दिवस रविवार आणि बुधवार. लकी नंबर एक आणि तीन. तर मित्रांनो, हा होता सिंह राशीचा नोव्हेंबर महिना भविष्य.
जर तुम्हाला हे भविष्य आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पुढील भविष्य जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. पुढील व्हिडिओत भेटूया. जय संस्कृती, जय ज्योतिष.